घात
वर आहे.
मेला आमचा भाऊ य. चाल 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 चल, यांच्या गांडी टिंग टाकू घोड्याचं. आधीच थांबतो का?
ती या घरात ये, या घरात घुस.
कुठे?
या घरात काय पोट्टा आहे खाली.
इथं जे ज्ञानदा कुठे आहे? ओय रोहित दा, इकडे लवकर, इकडे जवळ आहे, जवळ आहे दा.
खाली पोट्टा आहे खाली.
अबे यार, हाय, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अबे मायले, अबे याच्या मायची काढ.
पुढे नको जाऊ ना.
अबे यानं बॉम्ब कुकून टाकला. अरे मेरे बाप,
माझं गाडी घेऊन गाडी घेऊन आलो.
अरे रे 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 रे.
काय चलो.
अबे त्या चमण्यानं बॉम्ब टाकला ना डायरेक्ट आमच्यावर.
अरे पोट्टे गाडी घेऊन आलो.
अरे बाप रे बाप, अरे रे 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 रे.
Don't give up. Your teammates can still recall you.
अबे यानं मारलं. अरे याच्या मायले सवय छिनालचे.
ब्रिजवर उतरा, ब्रिजवर उतरा.
आता 6 जण झाले, म्हणजे दोघं जण वाढले. त्यातला एक मारला आता ज्ञानदानं. अबे हा हा, अबे हा इथं आहे, इथं आहे पोट्टे.
Marked a location.
मारला मारला हिच्या मायलेच. हो, बॉम्ब टाकू राहिला छिनालचा आपल्या अंगावर. मारला का? सही रे. अबे याच्याजवळ काय काय आहे? अरे बा, अबे याच्यावर काहीच
आहे एक आहे, एक आहे बाहेर आहे.
या ना.
नाही आहे, याच्यावर काहीच नाही आहे, याच्यावर लय काही आहे. अबे न पुरं दिलं मला सप्लाय, एवढा सप्लाय दिला की पोट भरलं माझ्या डायरेक्ट. आता
आपणच चौघा होती आता.
आपण राहणार आपलं राज्य आहे ना रे इथं. हे एकूण बग्गी आली एक. अरे बापा, अरे याच्या मायले जाऊ रे. अरे रे रे लौंडीचा कुकून आला रे.
तिथे तिथे अंदर आहे.
Marked a location.
अरे रे रे रे, कुकून आलता रे हा छिनालचा. इकडे आहे रे दा,
कुठे आहे पोट्टा?
Marked a location.
इकडे या Building मध्ये आहे तो छिनालचा.
अंदरच आहे, अंदरच आहे.
अंदर आहे, चाल त्याच्या मायलेच. हो छिनालचे, आम्हाला हेल्प करते एक बार. मायलेच हो.
अंदर कुठे आहे?
अरे रोहित दा, तुझ्या जवळ आहे तो, तिकडे थांब. पुरा कॅम्पर आहे छिनालचा, पुरा कॅम्पर, पुरा कॅम्पर आहे छिनालचा. या मायले जवळ छिनालच्या चाल बरं. हे इकडे आहे, इकडे.
Marked a location.
हा माझजवळ आहे, माझजवळ आहे.
कुठे आहेस तू? हा वर आहे नंदा, चाल लवकर. अरे नंदा थांब, भिडू नको, भिडू नको.
मी नाही वर खाली उतरा.
Help!
अबे शॉटगन.
ना मायला ढव छिनाल त्याच्या. ए, याला रिवाय कर, रिवाय कर.
लोट टाक, लोट टाक. हात लाव, हात लाव, हात लाव.
छिनाल ते. ए, इकून आहे, इकून आहे, इकून आहे पोट्टा.
Marked a location.
हो, वाढले एक स्क्वॉड वाला.
ए, ऐकून आला. तुझ्या मायले झव छिनाल त्याच्या. थांब थांब थांब, मारू नको, मारू नको, थांब, मारू नको. अरे लोंडीचे.
आला त्याला.
हम्म? अरे याला कोण मारलं रे? ए, इकून आला.
ठीक है, लेकिन मेरे को माफी करा के यही बोला कि तुम सबने उसको बहुत गलत
अबे शॉटगन, शॉटगन. अबे छिनाल रे. अबे शॉटगन आहे, शॉटगन आहे, शॉटगन आहे. तिच्या मायला. अबे छिनाल शॉटगन बन मारा रे म्हणा तुमच्या मायला जावं.
पहिले खतम कर, खालचल खालचल खतम कर.
कर, खतम कर तुझ्या मायचे सणा जावं.
P90 आहे ना म्हणा त्या बापावर. एक जण पळायला रिव्ह्यू द्यायला.
ए, चाल चाल, ते रिवाय द्यायला गेला ना तू तिच्या मायला झो. चल तिच्याजवळ. झाडू भेटले का सगळ्याला झाडू?
एमके आहे.
चल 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 चल.
आणि थोडी मिळता
मारला.
च्या गांडीत डिंग टाकू घोड्याचं, हत्तीचं आणि घोड्याचं दोघांचं सोबत डिंग टाकू.
नाही.
हा बा इकडे पोर आला.
Marked a location.
तो इकडेच गेला असेल. चाल. झाडू भेटले का सगळ्याले? झाडू भेटले का झाडू?
नाही.
चल बस.
नाही ना.
पाहिले.
बस. तुला भेटले का आशिदा? रोहित दा, आशिदाले घे. कुठे गेला तू रिवाय द्याले?
नाही.
इथं कोणता आहे जवळ? इथं जवळ नाही आहे दा. हे आहे एक.
Watch out!
घेऊ का याच्यावर?
इथे बसून जाऊ. काय बरं.
चल. अबे अबे
अबे चल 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 चल, घे घे.
अबे थांब.
रिकॉलवर घे, रिकॉलवर घे.
थांब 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 थांब. मरा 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 मरा, तुम्ही मरा. अरे यार, तोच आहे का छिनालचा?
मारू यायले, मारू आपण.
तोच आहे का? कर लवकर.
I'm recalling a teammate.
स्क्वॉड आहे तो.
कर बोलाव यांना.
Thanks.
ओय, तिकडे उतरा डायरेक्ट. हा, चल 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 ज्ञानदा चाल.
छान बँडेज उचलू तर भाऊ पहिले.
चल ये इकडे बाहेर आहो मी.
चल, घे.
Marked a location.
चल बस. अय थांबा थांबा, मागं थांबा थोडेसे. हा, डायरेक्ट नको उतरू. हा तिथंच होता का त्या रिकॉलवर? कोणत्या कुठे मेले तुम्ही? इव्हेंटवर?
इव्हेंटच्या थोडस पुढे, इव्हेंटच्या खाली.
इव्हेंटच्या खाली.
पेट्या आहेत का तुमच्या?
अति सात गेले नाही आज.
कुठे आहेत? मार्क कर, मार्क कर.
Marked a location.
अति ये तू, अति आहे पुढे नको जाऊ, जास्त पुढे नको जाऊ, तती जात खाली तू. हे लाल मार्क आहे की तती आहे.
ते चालले चालले, ते चालले.
कुठे आहेत, कुठे आहेत?
Watch out!
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हो ये छिनाल त्यांच्या. हो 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 हो. गाडी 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 तिथं आहे गाडी. ओ पेट्या लुटा तुमच्या, पेट्या लुटा गप्पा.
आपल्या पेट्या कुठे?
पेट्या घ्या तुमच्या फटाफट.
This way to the play zone.
पेट्या घ्या तुमच्या आणि गप्पा गप्प चला. चल त्यांच्या.
पुढे थांबले का ते?
ते रिकॉल करून येणार आहेत ते वापस. हो, ते येणार लुटायला.
माई पेटी ती आहे.
कुठं थांबले ते दिसून नाही राहिले. यंदा पुढं नको जाऊ, थांब. दिसली का पेटी, दिसली का? रोहितदा घेऊन घे पटकन.
दिसली पण AMR काही त्या काही जायचं.
चमत्कार
AMR घ्या तिथून.
चमत्कार रेडियो की तरह है कि वो लिमिटेड लेके आया, बट उसको
चल
हे अति दिसले बरं मला ते अति आता.
Watch out!
चल चल चल.
तुला हेलकीट लागली तर सांगतो मला आहे.
नंदा बस, नंदा बस.
हे अति गाडी आहे हे.
कुठं आहे
धीरे धीरे थोड़ा लिमिटेड आ गया,
Watch out!
Nanda?
खाली खाली, थोडस खाली आहे, खाली.
बस.
ठीक है, मतलब पहले कोई फाइट्स, कोई गालियां, कोई मसले, अब तो एकदम ही गुड बॉय, ठीक है, चटनी करते रहता है।
कुठं आहेत?
नाही आहेत गेले.
इकडे नाहीत जाते, गेले पुढे छिनालचे. कॅम्पिंग करत असतील ते, कॅम्पिंग, फिक्स कॅम्पिंग. मोठी गाडी पाय, मोठी गाडी,
तुम लोग को ऐसा लगता नहीं कि वो किसी के बोलने में वो खुद का ही
मोठी गाडी पाय, मोठी गाडी, मोठी गाडी.
तू सबसे प्यारा है इस घर में, सब ठीक है, तो सब लोग तेरे को ज्ञान तो देते रहते हैं, बट कौन ऐसा इंसान है जो आता है, तुझे ज्ञान देता है, तुझे लगता है वापस आ गया।
ब्रिज कॅम्पिंग झाली असेल का 100%.
इकून चला जाच पण
जाज नाही, चाल ना, जाऊ
इकडून
Watch out!
आपण,
घे, इकडून इकडून. गाडीवर जाऊन डायरेक्ट तिकडे.
इकून जायला पुरते.
Marked a location.
पाहू ना आपण. झोन कुठे होते पहिले पाहू ना. नाही तर केली नशीन कोणी तर चाल आपण करू. स्कोप उघडून पहा पहिले, फक्त पहिले
तुला काय वाटते?
पहिले पहा, स्कोप उघडून पहा पहिले.
माळ काय तो पाय रे.
काय दिसून तर नाही राहिलं मला कोणी.
नाही आहे कोणीच.
डायरेक्ट गेला पुढे आता.
आपण थांबू ना इथं आता मस्तपैकी. हा, हे जागाही खास आहे ना, इथं घेऊन घ्या पटकन.
तुम्ही गाडी येऊ राहिली.
Marked a location.
गाडी येऊ राहिली ना, पोझिशन घेऊन घ्या आपापली. येतात तिकडले लय जण येतात आता इकडे, इकडले लय जण येतात इकडे.
Marked a location.
Position घेऊन घ्या.
फुलाले का फुलाले खालून रस्ते मध्ये पाहिजे.
अबे हे बन, हे कम कर रे नंदा आवाज, कॉपीराईट बसून दे ता भावाले.
मीच उतरलो ना रे.
हे गाडी आली, गाडी येऊ राहिली, इकडे येऊ राहिली.
कुठं आहे, कुठं आहे? माग कर.
Watch out. Watch out. Marked a location.
हे काय मार्क करू राहिले बोलतोय तो. पाण्यात पाण्यात तो ड्रॉपर
Watch out.
ड्रॉपवर चालले ते ड्रॉपवर.
चालला, त्याला उडव.
हा.
सरळ आहे तो, हे मार. बरोबर की.
सही रे, एक नंबर. ओ एक इथं आहे, या गोठ्या मांगा आहे एक जण हा.
Marked a location.
या गोठ्या मांगा आहे एक जण हा.
स्कोप दे ना scope.
MR वाला पाय, MR वाला पाय. इथे इथे या गोठ्या मांगा आहे.
तर त्याला स्कोप आहे त्याले.
Marked a location.
हे मार.
ये माझं माझोळे माझोळे माझोळे.
Marked a location.
या गोठ्या मांगा एक जण आहे हा. त्याचाच गडी आहे, त्याचाच गडी आहे.
माझ हा ना माझोळे ना तू माझोळ मी आहो दोन नंबर आहो मी.
पुरा लपेला आहे त्या गोट्या मांगा पाहायचा.
Marked a location.
दोन नंबर दोन नंबर.
त्याला हलवू नका देऊ हा. हालेले गेला तू ढोंगणारच टाका डायरेक्ट.
स्कोप दे, स्कोप दे, स्कोप दे.
Awesome. Awesome.
अबे इथं पाय दिसू राहिले त्याचे.
मैं बाहर से देखते आ रही थी कुछ तो चल रहा है,
अंदर गेला हा.
Marked a
but
इथं इथं इथं
location.
डिटेल में क्या काम होता है, कैसे होता है, मुझे बाहर से समझ नहीं आता.
इथं या गोट्या मांगा आहे तो पुरा झोपेल.
तो मैं आई तो मुझे बोला गया कि मैंने आपको बोला कि मुझे टाइम लगेगा एडजस्ट होने में,
इकडे का सोने इकडून जायचं, इकडून भेटते अति अंतरून जाय.
Marked a location.
यहाँ का AC temperature और मैं कि give me some easy task. पहले मुझे दिया गया था बर्तन रखने का काम.
या गोट्या मांग पुरा झोपेल आहे तो हा.
बोला कि.
ये ना म्हणा एक वेळ तर बाहेर ये म्हणा चिमणीचे. हा आला.
कमी झालं.
अरे मारा रे, मारा रे, अरे एले मारा रे, छिनाल चले कुठे पायाला तो पाडला का?
त्या घरात गेला कोणतरी कवर देऊ राहिलं त्याले.
अबे लौंडी. अबे Zone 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 zone.
गाडी काढ सोजे.
त्यांची फाईट झाली तर. नंदा तू तिकडे काय गेला झोन मध्ये? इकडे वापिस ये नंदा, वापिस ये लवकर इकडे.
Marked a location.
अय गाडी कुठे आहे आपली? गाडी झोनच्या बाहेर आहे.
माझ्याजवळ एक पोट्टा आहे.
अरे तिकडे कायलेच गेला तू नंदा?
माझ्या समोर एक पोट्टा आहे.
कुठं कुठं? माग कर, माग कर, मार्क कर.
Watch out! Watch out!
चल ये, तुला कवर देतो, ये लवकर ये इकडे आमच्याजवळ ये फटकन, तुला कवर देतो, ये. मी खूप उघडेला मी, ये तू, ये उडून डायरेक्ट. चल झोन मध्ये जा.
ते वर टू व्हीलर थांबेला आहे ना रे.
अरे इकडे झोन मध्ये चाल इकडे पहिले.
तो मुझे पहले पता होता तो मैं कभी हेल्पर की जॉब नहीं लेती.
Marked a location.
चल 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 चल.
वर टू व्हीलर आहे.
Watch out!
कुठं? इकडे ना.
वरती पोट्टा.
पोट्टा नाही दिसू. हा इथं आहे. हा हा हा.
इकडे नाही आहे, इकडे पोट्टा आहे.
हा इथं झोपेला आहे. नॉक केला, नॉक केला, नॉक केला त्याला. मारलं, मारलं का? मारलं का? इथं नॉक केला इथं.
Marked a location.
इकडून झाडू येऊ राहिला, झाडू. ओ हा नॉक केला इथचा. चाल त्याला मार ज्ञानदा, पुरं खलास कर.
पुरा खलास आहे.
मारला का पुरा?
एक झाडू गेला इकडून.
Marked a location.
अबे माझ्या शिक्षक.
अ त्याला इथून घे. ओय हे घे रे. अरे रोहित दा सक्सेस घे. अबे अबे तू पुढे ये लवकर इकडे, लवकर ये, लवकर लवकर इकडे.
मागे मागे मागे.
थांब थांब थांब, हात लाव त्याले. इकडे इकडे थोडासा इकडे इकडे. हा सिक्सेस उचल हे असे हे रोहित दा.
होने की वजह है, लैंग्वेज की वजह है और लास्ट
आला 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 पोट्ट्यात.
पैमाने पर तो
अबे अबे रिलोड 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 च्या माहिती यार, रिलोडच्या मायले सगळं घेणार तिचे.
Help! Watch out! Watch out! Watch out!
अबे रिलोड लागले होते रे दा.
वाला बी एमके
अरे त्या रोहित दाल दे, रोहित दाल दे, माझं सेल्फ किट आहे. रोहित दाल दे, रोहित दाल दे.
Outside who think that I've been very partial with
हा माझा आहे रे, आधी एमके वाला आहे. अगं हा.
Kunika मेरे सेम उम्र की ही है हम लोग.
बाप टाकला ना.
मॉली टाकली, मॉली टाकली पाहिजो.
This is what I am not ये गलत.
अरे तर हा.
ढालच्या जोडा ढाल बाकी आहे.
अबे तुझ्या मार तुझ्या एकच एकच.
मारला.
रे.
थांब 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 थांब.
अबे रोहिताला रोहिताला रोहिताला.
अबे रोहितदा गेला ना. हट लवडा.
अबे तू हे दोन्ही काय दाबतो? ते का मॅड असते ते म्हणले हे राहिले.
System
दोन तिन्ही बटन एक साथ दाबत असतात.
In India. Selected. In India. System mode. Back. Volume set to 93%. In India.
दोघ जण आहेत हा फक्त.
Selected.
दोघ जण आहेत आता.
Double tap to activate. Your volume control stroke. Swipe up to dismiss. This app doesn't allow
हा दिसला एक जण.
Unlock via couldn't recognize
cycle आहे लवडा हे.
System mode. Back.
ओय चाल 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 झोन.
Set to 90.
अबे कोणाच्या ह्याच्यात बडबड करू आले रे हे? नाही इथे चाल लवकर.
Marked a location.
फिर बात करने के लिए कुछ बचा ही नहीं यार.
पोट्टा कुठे आहे तुला दिसला का?
पोट्टाने इकडे इकडे झोन मध्ये चाल पहिले. इथं.
चांगले का मी मेलो पण माझ्या स्मोक किती कामाला आले. हा हा राईट मध्ये, राईट मध्ये ना रे. हा कोण आहे? हा हा बस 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 त्या पहाडावर. अरे
कुठं?
हा कोण आहे रे? कोण पाहून राहिलो मी. हा बस बस त्या झाडा मांग बस. या गोट्या पाहिजे. अति आहे तो, अति आहे. बस बस अति आहे तो.
कुठं आहे रे दा?
आता चालता बे दा वस्तू. बस अति पाय, अति पाय.
लोकेशन नाही द्यायला पुरत ना.
दोघं ते दोघं तुला. तुम्ही बरोबर गोट्यापाशी या, राहू दे. मोठे मोठे गोटे. नाही नाही, तू समोर आहे बाय. 165 आहे. एक जण 165 आहे. तू सूर्य याच्या जवळ जाय, नाही तर आजूबाजून जाय कुठेतरी.
नाही आहे ना, नंदाच्या मागं जाऊ ना मी. नंदाच्या मागं जाऊ ना पुरा.
तो तो तुझ्या झाडा मांग, तो त्या झाडा मांग.
हा दिसला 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 दिसला.
एक नाही दोन
मार टाक, मार टाक.
हे इथं आहे, इथं.
SW च्या झाडावर.
हे आहे इथं.
Marked a location.
हे इथं पयाला असेल तो इकडून हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
इकडे पळायला अजून एवढं पळायला.
इकडे इकडे येतो असेल तो नंदा.
Marked a location.
पाहिजे फक्त हा.
एक जण त्याच्या तरी वर फसेल आहे.
थांब हा.
जाय नाही नाही जाय. कुठून नाही गेला चालते ना लपकून.
थांब, झोन येऊ दे, झोन येऊ दे, झोन येऊ दे. झोन आला, झोन आला.
नाही, थोडासा पुढे नाही. थांब.
तुला तुला तूच मारू शकतो त्याने त्याले.
आता याच लागते.
बस याच्या तिकडून लागते, त्या पहाडाच्या तिकडून, त्या गोट्या पाहिजे.
आपकी भाषा में वाइल्ड कार्ड जो आई है वो ग्रीन फ्लैग नहीं है।
तो गोटा. दोन काय फायदा नाही ज्ञाने आहे.
आपसे शुरू करें।
तो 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 त्या गोट्या माग, तो त्या गोट्या माग ना.
हा हा.
अबे जाय ना आता, आता घेणं त्याला कैचून.
मुझे नहीं पसंद है।
एक नॉक, एक नॉक, एक नॉक. सही रे. ये बात.
<laughs> भारी आहे.
लाली लाल
इसको बोलतो माली.
Awesome.
लाली लाल.
We're the best. We are number one.
A ये डांग चिकन डांग चिकन डांग चिकन डांग डांग चिकन डांग चिकन डांग चिकन डांग. हम है नंबर वन. डांग चिकन डांग चिकन डांग. हम है नंबर वन. डांग चिकन डांग चिकन डांग. हम है नंबर वन. गाप गाप भिल्लो low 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 low. आ आ आ लाले लाली
ये.
हे तो कुठं आला?
लाल हे लाली. हे पेटल. लाली लाल लाली लाल गप्प हे लाली लाल लाली लाल. सही रे. खास झाला chicken dinner, chicken dinner, dinner, dinner,
झाला झाला.
चांगलं आता एक स्मोक किती कामात आला एक.
dinner.
दोघं जण वाचले का चालले तर चांगले.
बिलकुल. खप माहोल बिलकुल जमताच नाही. मजा आली, मजा आली, मजा आली, मजा आली, मजा आली, मजा आली. गप्पा गप्पा गप्पा. ढाम पटकन ढाम पटकन ढाम पटकन ढाम पटकन ढाम पटकन ढाम पटकन ढाम ढाम ढाम. 71 वर आले.
मारलं.
नाही ना बाप्पा, गाडी खुलली ना तुमच्या भावाले. खप माहोल बिलकुल.